लोकसभा निवडणुकीची लगबग सुरू असताना आज मातोश्रीवर महत्त्वाची बैठक पार पडली. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांच्यात दोन तास चर्चा झाली. मोदी सरकार आणि भाजपाची हुकुमशाही उखडून टाकण्यासाठी इंडिया आघाडीची एकजूट झाली आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील देखील या सभेला हजर होते. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाविरुद्ध नेमकी कोणती रणनीती असावी याबाबत या सभेमध्ये चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीसाठी संयुक्त प्रचाराला सुरुवात होणार आहे, या मुद्द्यावर देखील या सभेत चर्चा करण्यात आली. मोदी सरकारची हुकुमशाही हटवण्यासाठी महाविकास आघाडी नेमकी कोणती रणनीती आखते यावर चर्चा सुरू आहे. अशाच राजकीय चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.